पाटणे वनपरिक्षेत्रात वनकर्मचाऱ्यांनी रात्री गस्तीदरम्यान जळाऊ लाकडासह तीन टॅम्पो केले जप्त. आरोपीविरुद्ध भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल. उपवनसंरक्षक जी. गुरुप्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई.
पाटणे येथील वनपरिक्षेत्रात दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी वनकर्मचाऱ्यांनी रात्री गस्त घालत असताना मानगाव ते सांबरे रस्त्यावरील मलतवाडी येथे रात्री नऊच्या सुमारास तीन टेम्पोमध्ये बिगर मनाई जातीचा जळाऊ माल विनापरवाना वाहतूक करीत असताना पकडला. या कामी सत्तावन्न पॉईंट शहाण्णव घनमीटर जळाऊ माल आणि तीन टेम्पो जप्त करण्यात आले आहेत. आरोपी क्रमांक एक विकास यल्लाप्पा नाईक, वय अठरा वर्ष, रहिवाशी अलदाळ, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव. सागर भीमा गुरव, वय बावीस वर्ष, रहिवाशी अलदाळ, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव. रमेश बसवानी वालेकर, वय चोवीस वर्ष, रहिवासी बेनकुळी, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव यांनी भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस च्या कलम एक्केचाळीस दोन ब चे उल्लंघन केल्याने त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद, सहाय्यक वनसंरक्षक खाजगी कुटुंब आणि वन्यजीव नवनाथ कांबळे, वनपरिक्षेत्र अधिकारी पाटणे प्रशांत आवळे, वनपाल जॉन्सन डिसोजा आणि वनरक्षक डी एस रावळेवाड यांनी सहभाग घेतला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.